आणि खूप खूप बदल झाला खूप. त्याच्यानंतर आजच मी सकाळी सक्सेस शेअर केलं की कन्सिस्टन्सीमुळं किती कामं होतात. मग माझं जे आता Excel शीटमध्ये मी लोनची अमाऊंट लिहिली, त्याच्यामध्ये ₹60,000 कमी झाले माझे सर. आणि त्याच्यानंतर आणि मला म्हणजे गुरुवारच होता त्या दिवशी ज्यावेळेस हे समजलं की हां, एवढ्या पळापळीचं नाही का, पळापळ केली, ही प्रोसेस कंप्लीट केली, आपले ₹60,000 कमी झाले. आणि त्याच्यानंतर मी माझा इन्कम सोर्सही वाढवला. जसं माझ्या कामातच की मी अजून एक्स्ट्रा काम घेतलं, इथलं कमी केलं, रेग्युलरचा जॉब कमी करते आणि तरीसुद्धा पूर्ण कमी नाही झालं, पण माझा नक्की जे मला 1-2% मला बोनस मिळत होता, त्या बोनससाठी जसं तुम्ही म्हटलं एवढा Job Switch करायचा, पण स्विच होत नाही असं म्हणजे तेवढं लगेच पॉसिबल नाही. पण त्याच्याबरोबर मी आणखी एक जॉब क्रिएट केला, म्हणजे तो माझा सोर्स वाढला, बरोबर आहे. म्हणजे हे सगळं FAB club join केल्यानंतरचं हे आहे नाही का, सक्सेस आहे माझं सर. आणि मी खूप खुश आहे सर. आणि मला नाही का पुढं चालायचं आहे अजून खूप, म्हणजे प्रवास हा खूप मोठा आहे, पण 2 वर्षात मागे लागणार मी सगळ्यांच्या.